नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Global Online Marathi आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण डिस्कशन करणार आहोत महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन क्वालिफाय झाल्यानंतर आपल्याला कशा प्र-, पद्धतीने कॉलेज joining करायचं आहे आणि हे कॉलेज joining करण्यासाठी काय पर्टिक्युलर प्रोसेस आहे आणि कोणत्या प्रोसेसच्या माध्यमातून आपण कॉलेज जॉईन करू शकता याविषयी कंप्लीट गायडन्स तुम्हाला आजच्या व्हिडिओ लेक्चर्सच्या माध्यमातून मिळणार आहे. सोबतच काय काय सेट एक्झामिनेशन क्वालिफाय केल्यानंतर, अ, असे कोणते, अ, कोणते चान्स आहे, नोकरीच्या कोणत्या संधी आहे, हे सुद्धा आजच्या पर्टिक्युलर सेशनमध्ये आपण बघणार आहोत. सो ज्या स्टुडंटने, अ, न्यू आहे किंवा पहिल्यांदाच सेट एक्झामिनेशन, अ, दिलेली आहे आणि पहिल्याच अटेम्प्टमध्ये पाससुद्धा झालेली आहे, अशा सगळ्या किंबहुना सेट एक्झामिनेशन क्वालिफाय करणाऱ्या सगळ्याच विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ, अ, लेक्चर जो आहे अत्यंत महत्त्वपूर्ण ठरणार आहे आणि नक्कीच तुम्हाला समोरच्या वाटचालीसाठी हा व्हिडिओ लेक्चर मदत करणार आहे. त्यामुळे जाणून घेऊया सेट एक्झामिनेशन, अ, पास झाल्यानंतर काय आपल्याला करायला हवं. ठीक आहे. सो बघा, महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन सध्याच झालेली आहे, किंबहुना जर आपण फर्स्ट टाइम ही एक्झामिनेशन दिलेली आहे आणि फर्स्ट अटेम्प्टमध्येच आपण क्वालिफाय झालेले आहात, है ना. सो अशा वेळी आपल्याला, अ, बहुधा जे आहे ना कन्फ्युजन असतं, आपल्याला कळत नाही एक्झॅक्टली आपल्याला करायला काय हवं, किंबहुना कॉलेज वगैरे कसं आपल्याला जॉईन करायचं आहे. तर असं काही नसतं की कॉलेज स्वतःहून आपल्याला बोलवणार, ठीक आहे. सो असं होत नाही, त्यामुळे हे एक महत्त्वाचं बाब आहे. सेकंडली आपल्याला लक्षात घ्यायचं आहे की एक्झामिनेशन क्वालिफाय केल्यानंतर सर्वप्रथम आपण, अ, कॉलेजेस जी आहे या कॉलेजमध्ये आपल्याला काय करायचं आहे, अ, भेटी द्यायचं असतं. भेटी द्यायचं म्हणजे काय, बघून वापस येणं अशासारखं नसतं, तर त्यासाठी आपल्याला रिझ्यूम जे आहे ते सबमिट करावं लागतं. सेकंडली आपल्याला लक्षात ये-, येतं की जाहिराती येतात, म्हणजे ॲडव्हर्टाइजमेंट सुद्धा आपल्याला दिसून येतात. सो न्यूजपेपरमध्ये आपण, अ, डेली बेसिसवर ॲडव्हर्टाइजमेंट बघत राहायचं. आता जर या जाहिराती आपण बघितलं, यातून आपल्याला काय माहीत पडतं, तर आपण ज्या विषयातून क्वालिफाय झालेलो आहोत याची वॅकन्सी कुठे कुठे आहे हे आपल्याला माहीत होत असतं. ठीक आहे. सो फर्स्ट ऑफ ऑल कॉलेजमध्ये रिझ्यूम सबमिट करणं, सेकंडली ॲड जे असतात, जाहिराती जे असतात, अ, ते बघत राहणं आणि ते बघत राहिल्यामुळे काय होत असतं, आपल्याला आपल्या कॉलेजची वॅकन्सी कुठे आहे खाली याविषयी आपल्याला माहिती होत असते. तर सर्वप्रथम आता जे सेट एक्झामिनेशन क्वालिफाईड ज्या स्टुडंटने केलेलं आहे अशा सगळ्या विद्यार्थ्यांनी फर्स्ट ऑफ ऑल कॉलेजमध्ये रिझ्यूम सबमिट करा.
रिझ्यूममध्ये आपलं पूर्णतः शैक्षणिक इन्फॉर्मेशन दिलेली असते. आपण कधी कोणत्या एक्झामिनेशन पास केले, किती आपलं एज्युकेशन क्वालिफिकेशन आहे, यावर आधारित पूर्णतः आपण आपला रिझ्यूम बनवा. ठीक आहे, कारण हे जे रिझ्यूम आहे ते सगळ्यांसाठी खूप इम्पॉर्टंट ठरत असतं. इवन यावर आपलं नंबर सुद्धा मेन्शन नक्कीच करा, आवर्जून मेन्शन करायचं असतं, कारण जर नंबर खूप महत्त्वाचा आहे. ठीक, सेकंडली ॲड बघत चला, न्यूजपेपरमध्ये ॲड येत असतात आणि त्या ॲडच्या माध्यमातून आपल्याला कळतं की कोणत्या कॉलेजमध्ये किती वेकन्सी आहे आपल्या सब्जेक्टचे आणि त्या आधारावर तिसरं महत्त्वपूर्ण स्टेप असेल इंटरव्ह्यू देणं. ठीक आहे, सो इंटरव्ह्यू जे आहे ते खूप महत्त्वपूर्ण आपल्याला दिसून येईल. आता इंटरव्ह्यूमध्ये आपल्याला प्रश्न विचारले जातात. आता बघा, प्रश्न हे फॉर्मल इन्फॉर्मल दोन्ही स्वरूपाचं इंटरव्ह्यूमध्ये विचारलं जातं. ठीक आहे, आता हे इंटरव्ह्यू जे घेणारे आहेत त्यांच्यावर डिपेंड करणार की आपल्याला ते कोणत्या स्वरूपाचे कसे प्रश्न विचारतात म्हणून. ठीक आहे, सो इंटरव्ह्यूसाठी एकतर subjective knowledge, secondly personality, communication skill जे आहे, ठीक आहे, आणि आपलं नॉलेज पडताळणी करण्यासाठीच इंटरव्ह्यू घेतलेला दिसून येतं आपल्याला. सो इंटरव्ह्यूसाठी सुद्धा आपल्या सगळ्यांना तयार राहायचं आहे. आणि सेकंडली आपण असिस्टंट प्रोफेसरची एक्झामिनेशन क्वालिफाय केलेली आहे, याचा अर्थ आपलं कम्युनिकेशनचा जो स्किल आहे तो उत्तम दर्जेचं असायला हवं, जेणेकरून आपण इंटरव्ह्यू जे आहे ते क्रॅक करू शकू. ठीक आहे, कॉलेज म्हणजे बघा आता पेमेंट सुद्धा विद्यार्थ्यांना एक हे असतं, आतुरता असते की आपल्याला पेमेंट वगैरे काय मिळणार, कशा पद्धतीने. ठीक आहे, तो सी एच बी जर आपण करीत आहोत, सी एच बी कारण डायरेक्ट परमनंट वेकन्सी आपल्याला मिळणार, आपण डायरेक्ट एक्झामिनेशन क्वालिफाय झाल्याबरोबरच आपण झालेलो बा परमनंट, अशा प्रकारचं काही घडत नाही. घडत नाही असं म्हणण्याचं माझं तात्पर्य असं आहे की डोनेशनचं मोठं प्रकार आपल्याला दिसून येतं या फील्डमध्ये, है ना. तर त्यामुळे आपल्याकडे एलिजिबिलिटी असू द्या, ठीक आहे, आपल्यात योग्यता जरी असली तरीही आपण जे पैसा आपण बघतो किंवा हे जे पैशाचं गोंधळ आपल्याला या प्रोफेशनमध्ये दिसून येतं, ठीक आहे, त्यामुळे परमनंट होणं हे जरा मुश्किलच आहे. हजारातून एखादीच आपल्याला दिसून येईल की परमनंट होताना दिसून येतात. ठीक आहे, तर हे एक मोठं एक आपल्याला दिसून येतं की मायनस पॉइंट आहे, हो की नाही, कारण एवढं योग्यता क्वालिफिकेशन असून सुद्धा हे एक मोठं घोळ आपल्याला दिसून येतं. सो आपल्याला करायचं काय आहे आपण त्यावर वळूया, कारण या विषयावर बोलण्यासाठी भरपूर काही आहे, कधी नंतर आपण नक्कीच त्यावर बघणार, पण सध्या आपण काय करू शकतो यावर आपण लक्ष देऊया. ठीक आहे, तर संस्था बघा ग्रँटेड असतात, नॉन ग्रँटेड अशा दोनही ग्रँटेड नॉन ग्रँट अशा संस्था असतात. ठीक आहे, सो पर्टिक्युलर जर आपण पेमेंटचा विचार केलेला, सो पेमेंट हे जे असतं ना ते संस्थेवर डिपेंड करतं. ठीक आहे, की संस्थेचा दर्जा काय आहे. ठीक आहे, मिनिमम पंधरा हजारापासून चाळीस हजारापर्यंत आपल्याला पेमेंट जे आहे ते नक्कीच या प्रोफेशनमध्ये दिसून येतं. ठीक आहे. पण इथे एक दोन आणखीन महत्त्वपूर्ण गोष्ट लक्षात घ्या. जेव्हा आपण इंटरव्ह्यूला जाणार किंवा रिझ्यूम जेव्हा आपण तयार करणार त्यामध्ये शैक्षणिक इन्फॉर्मेशन व्यवस्थित टाकायचं. सेकंडली आता समोर जितके आपण ॲड आहे, कारण सध्या झालेला आहे जितकं पण इंटरव्ह्यू आहे ते उरकलेले आहे जवळपास, है ना. तर जर काही आपल्याला दिसून आलेलं न्यूजपेपरमध्ये वगैरे तुम्ही बघत राहायचं आणि बघितल्यामुळे काय होत असतं आपल्याला माहिती होते की कशा पद्धतीने जे आहे कुठे कोणत्या वॅकन्सी खाली आहे, है ना. आणि त्या ठिकाणी आपल्याला काय जावं लागतं, पर्टिक्युलर टाइम वगैरे ते देतात आणि त्या टाइमवर आपल्याला तिथे हजर राहावं लागतं. आणि अशा पद्धतीने तिसरा आपला प्रमुख स्टेप असेल इंटरव्ह्यू. आता इंटरव्ह्यूला जात असताना इंटरव्ह्यू व्यवस्थित द्यायचं असतं. आता असिस्टंट प्रोफेसरची एक्झामिनेशन क्वालिफाय केल्यानंतर दोन गोष्टी लक्षात घ्या. एक तर कम्युनिकेशन स्किल, ठीक आहे. कम्युनिकेशन स्किल जे आहे ते आपलं वे ऑफ टोनिंग म्हणा, है ना, उभं राहण्याची पद्धत, बोलण्याचं, नॉलेज एक्सप्रेस करण्याचं किंवा आपलं मुद्दा समजून देण्याचे स्किल आपल्यामध्ये असायला हवं. तर हे एक महत्त्वपूर्ण पॉइंट होणार. सेकंडली सब्जेक्टिव्ह नॉलेज सुद्धा या माध्यमातून आपलं चेक केलं जातं, त्यामुळे सब्जेक्टवर सुद्धा आपलं कमांड असणं आवश्यक आहे. आता सब्जेक्ट म्हणजे काय, तर ज्या सब्जेक्ट म्हणून तुम्ही जसं आता हिस्ट्री पर्टिक्युलर माझं सब्जेक्ट असलं तसंच कॉमर्स असू शकतं आपलं, मॅनेजमेंट असू शकतात किंवा इतर तुमचे सब्जेक्ट असू शकतात, त्यांना इकॉनॉमिक्स किंवा अनादर, हे सगळ्या सब्जेक्टिव्ह नॉलेज आपल्याला आपल्या विषयासंबंधित असायला हवं. ठीक आहे. तिसरं म्हणजे पेमेंट. आता पेमेंट बघा, मी निश्चित असं म्हणणार नाही की इतकेच मिळणार किंवा तितकेच मिळणार, ठीक आहे. तर हे पेमेंटचा जो मुद्दा आपल्याला दिसून येतो ते संस्थेवर डिपेंड करेल. पूर्णतः पेमेंट जो आहे ते संस्थेवर डिपेंड करीत असतात. पंधरा पासून तर आपल्याला चाळीस पर्यंत जे आहे पर्टिक्युलर जर युनिव्हर्सिटीजचा विचार केला तर अठ्ठावीस हजार मंथ वगैरे आपल्याला मिळत असतात. सेकंडली जे स्टुडंट क्वालिफाय झालेले नाही त्यांचं काय, तर त्यांच्यासाठी महाराष्ट्र सेट परीक्षा पेपर क्रमांक वन करिता कंप्लीट crash course अवेलेबल आहे आणि या कंप्लीट क्रॅश कोर्समध्ये लाईव्ह लेक्चर्स आपल्यासाठी अवेलेबल आहे, रेकॉर्डेड लेक्चर सुद्धा अवेलेबल आहे, फुल सिलेबस नोट्स अवेलेबल आहे, full syllabus mock test available आहे, दोन हजार प्लस एम सी क्यूजची सिरीज आहे, P Y Q with detail solution आपल्याला मिळणार आहे, वीकली टेस्ट सुद्धा अवेलेबल आहे. सो नवीन बॅच आपण सुरू करीत आहोत बारा ऑगस्ट पासून, म्हणजेच मंडे पासून. सो मंडे पासून स्टार्ट होणारे जे आपली बॅच आहे या बॅचला जॉईन करा. यावर आपल्याला कोर्सची फीज मात्र तीन हजार आहे, यावर आपल्याला डिस्काउंट मिळेल आणि मात्र पंचवीसशे रुपयामध्ये हा कंप्लीट पेपर वन अवेलेबल आहे. या ऑफिशियल नंबर्सवर आपण आजच कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला जॉईन व्हा. सोबतच पेपर टू पेपर टू चे सुद्धा आपल्याकडे कम्प्लीट कोर्सेस अवेलेबल आहे आणि या पेपर टूच्या कोर्सेसचे सब्जेक्ट आहे commerce, management, computer science, political science, history, economics, Marathi, chemistry. यांचे सुद्धा live video lectures, weekly test, doubt clearing session, full syllabus notes, mock test available आहे. यासाठी सुद्धा आपण मंडे पासून बॅच जॉईन स्टार्ट करीत आहोत, तर या बॅचला जॉईन करा. जॉईनिंगची फीस बारा हजार आहे, यावर आपल्याला डिस्काउंट मिळेल आणि मात्र आठ हजारमध्ये हा complete course with paper one available आहे. सो ऑफिशियल नंबर्स आहे, यांवर कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला लवकरात लवकर जॉईन व्हा. आता बघा, पर्टिक्युलर सेट एक्झामिनेशन टार्गेट केल्यानंतर जॉब ऑपॉर्च्युनिटीज आपल्याला दिसून येतं, ठीक आहे. पण जॉब ऑपॉर्च्युनिटीज आहेत, बट यामध्ये काय आहे, आपल्याला कोणी येऊन म्हणणार नाही की हे वेकेन्सी खाली आहे. त्यासाठी आपल्याला स्वतः त्या वेकेन्सीपर्यंत पोहोचावं लागेल आणि कार्य करावं लागेल, ठीक आहे. सो अशा पद्धतीने महाराष्ट्र सेट परीक्षा पास करणाऱ्या सगळ्या विद्यार्थ्यांनी या महत्त्वपूर्ण चार पॉइंट्सवर लक्ष द्या. म्हणजे सर्वप्रथम रिझ्यूम तयार करणं, सेकंडली जाहिराती कुठे आहे आपले कॉलेज जर कुठे आपल्या परिसरामध्ये किंवा आपण जिथे कुठे राहतो अशा ठिकाणी जर कॉलेजेस अवेलेबल आहे तिथे विचारपूस करा, रिझ्यूम सबमिट करून घ्या. सेकंडली इंटरव्ह्यूची तयारी करा, सब्जेक्ट नॉलेज आणखीन वाढवा. आपल्यामध्ये कम्युनिकेशन स्किल असणं खूप आवश्यक आहे, कारण आपलं प्रोफेशन तसं आहे ज्यामध्ये स्किल कम्युनिकेशनचे खूप इम्पॉर्टंट आहे. आणि लास्ट वन पेमेंट जे आहे याविषयी ग्रँटेड नॉन ग्रँटेड असं दोघांचं वेगवेगळं आपल्याला मेथड दिसून येतं, ठीक आहे. पण सरळ परमानंट वेकन्सी आपल्याला मिळणार नाही याचं सुद्धा आपण भान ठेवावे. सेकंडली जे स्टुडंट क्वालिफाय झालेले नाही त्यांनी कोर्सला जॉईन करून घ्या. जॉईनिंगसाठी ऑफिशियल नंबर्स आपल्याला दिलेले आहे, या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि आजच कोर्सला जॉईन व्हा, जेणेकरून येणारे जे दोन हजार पंचवीसची एक्झामिनेशन आहे त्याला टार्गेट करून आपण सुद्धा असिस्टंट प्रोफेसर बनू शकता. Thank you so much. सेशनला बघत राहा, लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.